धडा. चित्रे. घरातील फरशी पुसून झाली. आई दमून गेली. तिने भीमला रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले आणि ती तेथेच आडवी झाली. बब्बी शेजारी खेळायला गेली. भीमला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोप्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरव्या काचेची दौत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले जुने घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या निळ्या मण्यांचा झगा घातलेली एक हात मोडलेली काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कुई आवाज करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यांत भीमला फार आवडला तो रंगीत खडूंचा डबा. त्याने 2-4 खडू घेतले आणि तो हलकेच आत आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू भीमचीच वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून त्यांवर चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी चित्रांनी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली. समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. आत्ताच मी फरशी पुसून ठेवली होती. काय ही गिजबीज करून ठेवली आहेस तू या फरशीवर? ती थोड्या नाराजीने भीमला म्हणाली. ही गिजबीज नाही काही, ही सगळी चित्र आहेत, भीम म्हणाला. पण त्याला थोडे वाईट वाटले. त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजावत म्हणाली, बरं, ही गिजबीज नाही, तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला. भीम खुलला आणि म्हणाला, हे चित्र हत्तीचं आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या 2 घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीची शेपटी व त्याची सोंड सारखीच होती. आणि ते दुसरं चित्र? आईने विचारले. अगं ते आपलं घर नाही का? आश्चर्य दाखवत भीम म्हणाला, तू, बब्बी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत. आई म्हणाली, होय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरूरच आहे. घर इतके लहान होते की भीमला देखील वाकून आत जाता आले नसते. बाबांचे हात पावलापर्यंत लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बाबांच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते. त्यापुढील चित्रात बाजार होता. शाळा सुटली होती. 3 कोंबडे होते. आईला मात्र चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले. आई घरात जाण्यासाठी वळली, पण भीमने तिला थांबवून म्हटले, आई, आणखी एक चित्र आहे, ते मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर भीमने उभी रेघ काढली. त्यावर डोके आले, गुडघ्याखाली पोचणारे हात आले. त्यांना पालवी फुटल्याप्रमाणे बोटांच्या जागी लहान रेघा आल्या. मग भीमने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. बाजूला खूप गोल काढत त्याने एक ढीग दाखवला आणि मानवर करून आईच्या चेहऱ्याकडे पाहिले. आता हे आणखी काय आहे? तिने विचारले. अगं, हा मी भीम नव्हे का? आणि ती तू आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक एक नव्हे 2 लाडू देत आहेस, भीमने समजावून सांगितले. आता मात्र आई मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लबाड चित्रकार, आई भीमला लाडू देत आहे का? छान. तिने डबा उघडला आणि भीमला 2 लहान लहान लाडू दिले. हे तुझं चित्र आता मात्र अगदी खरं खरं झालं बघ, ती म्हणाली.
धडा. अशी असावी मैत्री. एका अरण्यात एक छोटासा हरण होता. मध्येच तो आपला कळप सोडून एकटाच रानावनात भटकायचा. असाच भटकत असताना एकदा त्याला एका शिकाऱ्याने पकडले. शिकाऱ्याने त्याला ठार मारले नाही. त्याने त्याला राजवाड्यात नेले. राजपुत्राला तो हरण फार आवडला. त्याने शिकाऱ्याला बक्षीस दिले आणि तो हरण ठेवून घेतला. राजपुत्र त्या हरणाचे खूप लाड करायचा. त्याला अंघोळ घालायचा, खायला चांगले कोवळे कोवळे हिरवे गवत द्यायचा. त्या हरणाला मात्र तेथे काही करमेना. तो नेहमी दुःखी असायचा. म्हणून एक दिवस राजपुत्राने त्या हरणाला अरण्यात सोडून दिले. हळूहळू त्या हरणाची उंदीर व कावळा यांच्याशी मैत्री जमली. एक दिवस एक कासवही त्यांना येऊन मिळाला. तेव्हा उंदीर कासवाला म्हणाला, अरे, तू तलाव सोडून इथं कशाला बरं आलास? एखादा शिकारी आला तर आम्ही कोणीही त्याच्या हाती लागणार नाही. हा हरण बघता बघता पळून जाईल, कावळा उडून जाईल आणि मी एखाद्या बिळात शिरेन. तुला मात्र यांतलं काहीच जमणार नाही. मग तुझं कसं होणार? तू आपला परत जा कसा. तेव्हा कासव म्हणाला, अरे, असं म्हणू नकोस. मी तुमच्याशी मैत्री करण्यासाठी आलो आहे. संकटकाळी उपयोग व्हावा म्हणून शहाण्यांनी जीवाला जीव देणारे असे मित्र जोडावेत. ज्याने मित्र जोडला नाही त्याला संकटातून वाचण्याची आशा नसते, असे त्यांचे बोलणे चालू होते. इतक्यात हातात धनुष्यबाण घेतलेला एक शिकारी तेथे आला. त्याला पाहताच उंदीर बिळात शिरला, कावळा उडून झाडाच्या शेंड्यावर बसला, हरिण सुसाट पळत सुटला. बिचारा कासव मात्र जमिनीवरूनच हळूहळू चालू लागला. तेवढ्यात शिकाऱ्याने कासवाला पकडले, पिशवीत टाकले. पिशवीचे तोंड एका दोरीने बांधले आणि पिशवी खांद्यावर टाकून तो जाऊ लागला. शिकारी कासवाला पकडून नेत आहे हे पाहून उंदराला अतिशय वाईट वाटले. तो रडू लागला. इतक्यात हरिण आणि कावळा तेथे आले. त्यांनाही अत्यंत दुःख झाले, पण ही वेळ दुःख करत बसण्याची नाही हे त्यांनी ओळखले. आपल्या मित्राचे प्राण धोक्यात आहेत, त्याला काहीही करून सोडवले पाहिजे असे त्यांनी ठरवले. कावळा म्हणाला, आता मी सांगतो तसं करूया. तो शिकारी ज्या मार्गानं गेला त्या मार्गानंच हरणानं जावं आणि एखाद्या तळ्याच्या काठी अगदी निपचित होऊन राहावं. मी त्याच्या डोक्यावर बसून चोचीनं खरवडल्यासारखं करीन. शिकाऱ्याला वाटेल हरण मेलेला आहे. तो कासवाला खाली ठेवून हरणाजवळ जाईल. त्याच क्षणी हरणानं ताडकन उठून पळून जावं. शिकारी त्याचा पाठलाग करू लागेल. तेवढ्यात उंदरानं पिशवीचा बंद तोडून टाकावा. कासवानं पिशवीतून बाहेर पडावं आणि तळ्यात शिरावं. कावळ्याने सांगितलेली ही युक्ती सर्वांना एकदम पसंत पडली आणि सर्वजण आपापल्या कामाला लागले. तळ्याच्या काठावर हरण निपचित पडलेला असून कावळा त्याला चोचीने टोचत आहे हे शिकाऱ्याने पाहिले. खूप दमल्याने हा हरण मरून पडला असावा असे शिकाऱ्याला वाटले. शिकाऱ्याला आनंद झाला. त्याने ताबडतोब कासवाला खाली ठेवले व हरणाकडे धाव घेतली. तेवढ्यात उंदराने पिशवीचे बंध कुरतडून तोडून टाकले.
कासव पिशवीतून बाहेर पडला आणि झटकन तळ्यात शिरला. तेवढ्यात तो हरिणही ताडकन उठला व वाऱ्याच्या वेगाने धावत सुटला. कावळा उडून गेला. हा प्रकार पाहून तो शिकारी गोंधळला. मागे वळून बघतो तो कासवही पसार. आपली चूक शिकाऱ्याच्या लक्षात आली. पश्चात्ताप करत तो निघून गेला. शिकारी निघून गेल्यावर उंदीर, कावळा, हरिण व कासव असे ते चौघे मित्र एकत्र आले. त्यांनी एकमेकांना आलिंगन दिले. कासव म्हणाला, संकटातून सुटलो बुवा एकदाचे. मैत्रीमुळेच बचावलो. आणि पुढे ते सुखाने एकत्र राहू लागले.
ऐसे ही अपने पसंदीदा किताबें देखने के लिए हमारे चैनल को subscribe और बेल आइकॉन को क्लिक कीजिए।